Audio Jungle.
Nanded जिल्हा सहकारी बँकेच्या वतीनं आयोजित बँक आपल्या दारी ठेवी आणि वसुली मेळावा व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या बँकेचे संचालक विजयसिंह बाळासाहेब देशमुख, दुसरे संचालक आमचे व्यंकटरावजी जालने, माजी संचालक, माजी पंचायत समितीचे सभापती, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव देशमुख बळेगावकर, श्रीमान मंगल देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमान शिवाजीराव कनकट्टे, आमच्या बँकेचे एम डी श्रीमान अजय कदम, उपस्थित सर्व आमचे देगलूर शाखेशी संलग्न असलेल्या सेवा सहकारी सोसायटीचे सर्व चेअरमन, सचिव नागेंद्र पाटील सांगवीकर, गजानन मुजळगेकर, एकनाथ पाटील वडगावकर, मारुतराव देशमुख बळेगावकर, रमेश शेटकर, मिलिंद देशमुख, कुशावाडीचे श्रीमान माधवराव पाटील, काळूगुडाचे दत्ता तुकाराम जाधव, तडकेलचे श्रीमान माधवरावजी, देवापूरचे अशोक पाटील, भोकसखेडीचे बाबू पाटील, अनेगावचे श्रीमान राहुल देसाई, बायगावचे अनिल पाटील, काठेवाडीचे नागेंद्र पाटील, चाकूरचे भगवानराव पाटील, रामपूरचे मनोज इंगोले, शिवणीचे श्रीमान मल्लिकार्जुन पाटील, देगलूरचे बालाजीराव कोमावार, बागवान टाकळी राजेंद्र मारुती मलगे, गवंडगाव राजाराम बरखंडे, बल्लूरचे श्रीमान मारुती गंगाराम राजुरे, विनायक पाटील, विठ्ठलराव पाटील, किशनराव, आमच्या भक्तापूरचे उत्तमराव काठेवाडीकर, अनंतराव हनुमंतराव खानापूरचे, उपस्थित सर्व चेअरमन, ज्यांनी आमच्या बँकेला आताच मोठ्या प्रमाणात ठेवी ठेवल्या ते संजय मिसाळे सावकार, अशोकराव सावकार, सेवक कोण हां आणि वसंत संभाजीराव पाटील चेअरमन बुजळगा, उपस्थित असलेले आमचे पत्रकार, ताजा हालातचे प्रमुख रुपेश, बँकेचे आमचे सर्व उपस्थित अधिकारी, उपस्थित सरपंच आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले शेतकरी मित्र, माझ्यापूर्वी अतिशय विस्तारानं आमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पांडू पाटील निवेदन केलेलं आहे. मी त्याच्या विस्तारात जात नाही. हा कार्यक्रम ठेवण्यामागचा मुख्य हेतू काय हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आपली बँक आता सुस्थितीमध्ये आहे. आपल्या बँकेची आर्थिक परिस्थिती आता चांगली आहे. आपण यावर्षी जवळपास सदतीस कोटीच्या प्रॉफिटमध्ये आहोत, पण अजूनही संचित तोटा आहे. आपला एन पी ए पूर्वी सव्वीस टक्के होता, तो आता अठरा टक्केवर आला. बँकेला कर्ज पुरवठा नाबार्ड आणि राज्य सहकारी बँकेच्या मार्फत होतो. तुम्हाला जसं आम्ही कर्ज देतो, तर आम्ही कर्ज घेतो कुणाकडून? नाबार्डकडून आणि राज्य सहकारी बँकेकडून. सोसायटीला कर्ज देते वेळेस आमचा इन्स्पेक्टर काय पाहतो? तुम्ही थकबाकीत आहात का, तुमची अनिष्ट तफावत आहे का, हे पाहून तुम्हाला मी कर्ज पुरवठा करतो. तसंच आम्हाला जे बँक नाबार्ड राज्य सहकारी बँक कर्ज पुरवठा करते ते आमचा एन पी ए किती आहे पाहत येते, आणि ती जोपर्यंत आम्हाला कर्ज पुरवठा करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा करू शकत नाही. हा सगळा मेळावा घेण्यामागचा मुख्य हेतू असा आहे की संस्था पातळीवर संस्था ही मजबूत झाली पाहिजे. मी पाहिलं एखाद्या संस्थेमध्ये तीनशे सभासद आहेत, दोनशे नव्वदनी परतफेड केलं पण दहाच करत नाही तुम्हाला सांगतो, मग ते सोसायटी थकबाकीमध्ये राहते. मग तुम्हाला कर्ज पुरवठा करते वेळेस आम्हाला अडचणी येतात आणि हे जे दहा लोक आहेत ते करतच नाहीत पाहिजे. आणि त्यामुळं सोसायटी पातळीवर आम्हाला जो नवीन सभासदाला कर्ज पुरवठा करायचा आहे, जास्तीचा करायचा आहे, तर ते आम्ही तुम्हाला करू शकत नाही. गेल्या वर्षी गेल्या दोन वर्षामध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी या बँकेला खूप मोठं सहकार्य केलं. सुरुवातीला दोन हजार आठ सालामध्ये ही बँक तोट्यामध्ये आली होती, प्रशासक आला होता, याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख आणि अशोकराव चव्हाणांनी एकशे दहा कोटी रुपये या बँकेला दिलं आणि त्यातून बँक सावरली. आता बँक बऱ्याच लोकांमध्ये अशी चर्चा आहे की अजूनही बँक अडचणीत आहे, असं काहीच नाही तुम्हाला. आता मराठवाड्यामध्ये आपली बँक ही नंबर दोनची बँक आहे तुम्हाला सांगतो. लातूर नंबर एक, नंबर दोन आपली नांदेड जिल्ह्यामध्ये होती. मी ठरवलं आता तुम्हाला माहिती की आपलं एन पी ए पंधरा टक्केच्या आत आणायचं. आता जे अठरा टक्के आहे, मी ठरवलं म्हणजे तुमच्या सर्वांचं सहकार्य लागेल तुम्हाला माहिती. तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय तुम्ही जसे संस्थेच्या लेवलला चेअरमन, तसं मी जिल्ह्याच्या लेवलचं चेअरमन, तुमच्या तर माझ्यात काही फार फरक नाही तुम्हाला. तुम्हाला ज्या शाली घालून जर सत्कार केला ना, तर तुम्ही एन पी ए मधून बाहेर निघालं पाहिजे, तुमच्या अनिष्ट तफावत कमी झाली पाहिजे. मला वाटते नागेंद्र पाटील पहिल्यांदाच बँकेकडून शाली मिळाली असतील तुम्हाला, की याच्या पहिले मिळाली का नाही? पहिल्यांदाच. कारण मी सांगितलं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना, एम डीला, अरे भाई मूळ आमचा पाया जो आहे तो सोसायटी आहे. सेवा सहकारी सोसायटी चांगली असेल तरच वर बँक चांगली राहील तुम्हाला. संस्था मात्र खराब, बँक चांगला असं कधी होणार नाही तुम्हाला. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण, मी आताच मुद्दाम त्यांना प्रत्येक चेअरमनला घेऊन त्यांच्याशी संवाद साधा, त्यातून कसं त्या सोसायटीला मजबूत करता येईल यासाठी आपण नियोजन करा. आमच्या बँकेच्या मॅनेजर लोकांना मी सांगितलं, बॅलन्स शीट बघा, देगलूर शाखा आहे, शाखेच्या मॅनेजरनं दररोज सकाळी बॅलन्स शीट पाहिली पाहिजे, तरच त्याला बँक नफ्यामध्ये कसं येईल याची नियोजन करता येईल.
माझी आपल्या चेअरमन लोकांनाही विनंती राहील, आपण ही बॅलन्स शीट बघा तुम्हाला. आणि ज्याला बॅलन्स शीट माहीत नाही, मला वाटतं की तो चेअरमन म्हणून त्या ठिकाणी व्यवस्थित काम करू शकत नाही. माझी आपल्याला विनंती आहे, इथले कोण आहेत माहिती आहे तुम्ही तुम्ही असं करा, आठवड्यातून दोन तीन चेअरमन लोकांना बोलवा आणि त्यांना पूर्ण बॅलन्स शीट वाचून दाखवा आपल्या सचिव लोकांना. थडके, तुम्ही आता जिल्ह्याचे अध्यक्ष आहात आणि मी जिल्ह्याचा चेअरमन, तर दोघांवर जबाब जबाबदारी जास्त आहे बरं तुझ्यावर. हां, म्हणून ती बॅलन्स शीट काय ते त्यांना समजावून सांगा तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांना बॅलन्स शीटच समजली नाही मग अवघड काम आहे तुम्हाला माहिती. बँक काय खरं सोसायटी म्हणजे बँकच आहे तुम्हाला. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या सर्व कामामध्ये आपण सहकार्य करावं, त्यातून आपली सोसायटीही मजबूत होईल आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक देखील मजबूत होईल. पाहिलं ऑक्टोबरपासून आतापर्यंत अजय जवळपास एन एन पी ए मधले आपले जे आहे ते एक कोटी वसूल झाले, एक कोटीच्या वर. आणि डिपॉझिट तर मला वाटतं बारा कोटी रुपये डिपॉझिट वाढले. लोकांचा विश्वास, कारण अजूनही नागेंद्र पाटील लोकांच्या डोक्यात असं आहे की बा जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे अडचणी, कर्ज आमचं घेतात आणि ठेवी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ठेवतात. तुम्हाला माहिती, कृपा करून असं करू नका. ही बँक तुमची आहे. तुमची कशासाठी म्हणतो मी, गेल्या वर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं चारशे पंधरा कोटी शेतीला कर्ज दिलं, चारशे चौपन्न कोटी. आणि स्टेट बँक ऑफ इंडिया जी लाख कोटी डिपॉझिटची आहे तिनं मात्र सत्तरच कोटी दिलेत मला. सांगायचा अर्थ की जिल्हा बँक ही संपूर्णतः शेतीला कर्ज व्यवस्था करणारी व्यवस्था आहे, ही मजबूत झाली तर तुम्हाला कर्ज पुरवठा व्यवस्थित होईल. मी कालच धर्माबादला गेलो होतो Nagendra Patil, state bank of इंडियाचा मॅनेजर, त्याला इंग्रजीशिवाय दुसरं काही येणार आणि आमच्या शेतकऱ्याला इंग्रजी येत नाही तुम्हाला. आणि रमेश आपल्या शंकरनगरला एक आहेच की आपली शाखा स्टेट बँक आहे, तिथं तेलुगू बोलणार आलाय. आता त्याला तेलुगू, आपल्याला तेलुगू येत नाही. आपल्याकडे बरं आहे ना, आमचे सगळे पोरं इकडलेच आहेत ना. आता इथं आहे ते तुम्ही बघा, तुमचे कोणीतरी नातेवाईक आहे, कोणातरी जवळच्या गावचं आहे, घरी रोज सकाळी शेतात काम करते, दुपारी बँकेत काम करते, करते की नाही? मग एवढी सगळी व्यवस्था आपलीच आहे, सगळी पोरं आपलेच आहे तुम्हाला माहिती. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जा, आपले कोणी पोरं आहेत का? नाहीत ना. वरखंडे आहेत का? मग ही बँक आपली आहे.
मी मागेही म्हणालो, आताही म्हणतो की मला बँकेचा चांगला अनुभव आहे. नागेंद्र पाटील, मी हानेगावलाही सांगितलं शिवाजीराव, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये मी स्टेट बँक ऑफ हैदराबादचं डायरेक्टर झालो. चौऱ्याहत्तर, त्यावेळेस त्या बँकेचे वर्किंग डे डिपॉझिट पंधरा हजार कोटी होती. मोठी बँक, करून निजामाची बँक होती. चार पाच वर्ष मी तिथं काम केलं. परत मी मराठवाडा ग्रामीण बँकेची स्थापना झाली एकोणीसशे पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये, तिथं डायरेक्टर झालो. पाच वर्ष तिथं होतो. आमचे पद्मश्री शामरावजी कदम साहेब राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. त्यावेळेस पाच वर्ष मी त्या ठिकाणी संचालक होतो. आता बरेच लोक कोणी दबक्या आवाजावर म्हणतील की मग एवढं तुमचा अनुभव आहे, बँक लॉस मध्ये का आली, अशी चर्चा होऊ शकते. तुम्हाला माहिती, करणारे करतात ना, पण मला कृपा करून आपल्याला सांगितलं पाहिजे. मी अध्यक्ष होतो एकोणनव्वद मध्ये, काय म्हणजे एकोणनव्वदला पहिले बँक तोट्यात नव्हती, प्रॉफिटमध्ये होती. मी दुसऱ्यांदा अध्यक्ष झालो दोन हजार मध्ये, त्यावेळेस ही बँक प्रॉफिटमध्ये होती, तोट्यामध्ये नव्हती. पण तरी म्हणतात लोक की बा काय, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या ठिकाणी टीका टिप्पणी होते, सहन करावी लागते. का नागेंद्र पाटील, आज तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी टीका होऊ लागली, कोणी काही बहादर निघालेले शंकरराव चव्हाणावर टीका करतात. मग आम्ही तर कुण्या, आम्ही तर फार लहान माणसं आहोत, तुम्हाला माहिती. म्हणून ही टीका टिप्पणी शिवाजीराव याला भियायचं नाही. आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये जर काम करायचं असेल, टीका टिप्पणी होते, तुम्हाला माहित आहे, पण आपल्याला कामच करायचं आहे ना, तुम्हाला माहित नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ही बँक आपली बँक समजून आपण ह्या बँकेमध्ये आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. ज्या ठेवीदारांना आता ठेवी ठेवलेत, मी त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की येणाऱ्या भविष्यामध्ये आपण आपल्या संस्थेची अनिष्ट तफावत कशी कमी करता येईल आणि त्याचबरोबर आपल्याकडे आता मी परवाच पाहिलंय, गावाची पूर्ण वसुली झाली पण पाचच लोक दिले नाहीत तुम्हाला. पाच लोक दिल्यामुळे ती संस्था थकबाकीमध्ये. तर ह्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी कदम आपणालाही त्यांना मदत केली पाहिजे. तुम्हाला माहित नाही, आपण बसा होते वसुली, मी पाहिलं असे जे लोक असतात ना, तर सगळ्यांनी जर सामूहिक प्रयत्न केला तर आपण ती वसुली करू शकतो. आणि ह्या ठिकाणी आपणाला आमच्या हा एक परवाच मला खूप चेअरमनचे फोन यायचे, मला वाटते बरखेलचे चेअरमन आलेत का? नाही, आज इथं नसतील ते. हां, त्यांचा काल फोन आला शिवाजीराव, आता जे तुमचं अनुदानाची रक्कम आलेली आहे शेतीची, कुणाची पाच हजार आहे, कुणाची सात हजार आहे, आणि मध्ये आपण एक, कारण आम्हाला नाबार्डनं आणि यांनी शासनानं कळवलं होतं की तुम्हाला मयतचं जर द्यायचं असेल तर सक्सेशन सर्टिफिकेट पाहिजे. आम्ही पूर्वी सत्तर हजार पर्यंत देत होतो बँक, पण मध्येच ते कायदा आला. पण कालच मी हे अडचण आल्यानंतर शिवाजीराव आम्ही ठराव घेतला मी काल बँकेचा. आम्ही पहिलं पाचच हजार रुपये देत होतो, आता आम्ही वीस हजार पर्यंत जे आहे ते ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या पोलीस पाटलाच्या प्रमाणपत्रावर त्याला द्यायची रिस्क घ्यायचं आम्ही ठरवलंय. आणि त्या त्यामुळं बऱ्याच लोकांच्या अडचणी दूर होतील तुम्हाला द्यायला नाही. नाहीतर काय होतं की पाच सात हजारचं पेमेंट आहे, त्याला मग ते सक्सेशन सर्टिफिकेट आणायसाठी वकिला वकिलाकडे जावं लागतं, सगळं करावं लागतं. हा खरं, म्हणून आपण तेवढी सवलत केलेली आहे. दुसरं, बऱ्याच ठिकाणी मला जे पाहायला मिळालं की आपल्याला पासबुक नाही आणि पासबुक एंट्री आमच्याकडे होत नाही असं मला निदर्शनास आलं. आम्ही आता नवीन प्रिंटर सगळीकडे मागवले का जे चार दिवसात चार दिवसाच्या नंतर प्रत्येक ब्रँचला नवीन प्रिंटर मिळेल तुम्हाला सांगतो. म्हणून कुण्याही आमच्या सभासदाला त्याचं पासबुक भरून मिळेल. आणि मी मागे असेही एक आपण सर्क्युलर काढलंय, काढायचं आहे आपल्याला. नवीन प्रिंटर आल्यानंतर शनिवार आणि रविवार प्रत्येक ब्रँच मॅनेजरनं फक्त पासबुक प्रिंटिंगचं आपण केलं पाहिजे काम. कारण लोकांना जोपर्यंत शेतकऱ्याला माहीत होत नाही ना नागेंद्र पाटील म्हणजे आहेत किती, नाहीतर आजकाल आपण एटीएम कार्ड दिलेलं आहे. नाही, ऍक्टिव्हेट तुम्हाला करून घ्यायसाठी पूर्ण प्रोसिजर करायला पाहिजे. ते का झालं नाही कोणते ऐकून घ्या ना, माहिती आढावा घ्या ना. हे पहा, ऍक्टिव्हेट झालं नाही तर ज्या आता ब्रँच मॅनेजरचं एक काम आहे की इथं जेवढे आपण एटीएम कार्ड दिले किती ऍक्टिव्हेट झालं नाही, या ब्रँचमध्ये किती ऍक्टिव्हेट झाले नाही दिलेले, काय म्हणतात मग शिवाजी? हा, मी काय म्हणतो त्याच्यासाठी थोडंसं तुम्ही आपल्या लोकांनी प्रत्यक्ष ज्यांच्या ऍक्टिव्हेट झालं असेल त्यांचं काय कागदपत्र पूर्ण करायचे करून घ्या ना. मग आपली ही सगळी व्यवस्था कशासाठी आहे, याचा फायदा तुम्हाला होईल. तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी नागेंद्र पाटील आजकाल एटीएम मध्ये चोऱ्या करणारे लोक आहेत, तुमच्या नावाचं दुसरे उचलतात, तुम्हाला माहित नाही, असे काही कलाकार आहेत. तर आपल्याला जर पासबुक राहिलं तर आपल्याला समजेल की बा आमच्या पासबुकमध्ये एवढे होते एवढे गेले. म्हणून मला कदम जितक्या लवकर आपल्याला यांना पासबुक एंट्री करून देता येईल तेवढ्या लवकर आपण पासबुक एंट्री करून दिली पाहिजे. बाकी अजून काही तुम्हाला विचारायचं तर विचारू शकता तुम्हाला, होय ना, काही विचारायचं आहे? म्हणून खूप मोठ्या अजून काय सांग ना, हा सांग.
त्याच्यामध्ये एक आहे आपण आणि एम डी साहेब आहात, तर बऱ्याच शेतकऱ्याचे अनेक खाते ओपन केले, सेव्हिंग आहे, करंट खातं आहे, त्याच्यानंतर ते सामान्य जनधन खातं. त्याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी पैसे येऊ लागले त्या त्यावेळी त्या अकाउंटचे हजार रुपये काटून घेतात ब्रँच मॅनेजर. शेतकरी जसा तुम्ही सक्सेशनचं फार चांगलं केलं किंवा दहावीस हजार रुपये जरी आले तरी फार मोठा निर्णय झाला, नाहीतर कोर्टामध्ये दोन हजार रुपये खर्च एवढा. पण आता हे जे आहे त्याच्यावर तोडगा म्हणजे की किंवा एकच तर खातं ठेवा, त्याचे अर्ज घ्या, एकच खातं ठेवायला सांगा. नाहीतर ते काय होतं, केव्हा जनधनच्या अकाउंटला तलाठी नंबर करा की तिथं पैसे जातात, त्या अकाउंटला पेमेंट नसते, जमा नसते. हे हजार दोन हजार ब्रँच मॅनेजर काटून घेतात, पुन्हा शेतकरी येतात चार हजार काटले जाते दोन हजार. याच्यात काही मार्ग निघते का?
बळीराम साहेबांनी जे प्रश्न विचारला तो अत्यंत सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आता आम्ही जसं सर्क्युलर काढलेलं आहे, सर्व शाखांना कळवलेलं आहे. वास्तविक आम्हाला सुद्धा तुमचे फोर्सफुल अकाउंट बंद करता येतात एकापेक्षा जास्त झाले, परंतु काय होत आहे की तुमच्याकडे जे अकाउंट तुम्ही एखाद्या वेळेस पी एम किसानचं जे केंद्र शासनाचे दोन हजार रुपये येतात तिथं नंबर दिला असेल आणि तो आम्ही जर बंद केला तर तुम्हाला अडचण निर्माण होते, किंवा मग कर्जमाफीसाठी तुम्ही काही कोणतं खातं दिलं असेल आणि ते जर बंद केलं तर अडचण निर्माण होते. म्हणून आम्ही असं सांगितलं की तुमचे तीन खाते आहेत, चार खाते आहेत, तुम्ही एक अप्लिकेशन द्या आणि ताबडतोब तुमचे तीन खाते बंद करून टाकण्यात येतील, एक खाते हे करा. असं सर जिल्ह्यामध्ये आपण सहा लाख खाते बंद करून टाकले. आपल्या माहितीसाठी सहा लाख खाते आपण बंद करून टाकलेले आहेत. परंतु आपली गैरसोय होऊ नये, आपलं एखादं महत्वाचं खातं एखाद्या महत्वाच्या ठिकाणी दिलेलं असेल नंबर आणि ते जर बंद झालं तर आपली गैरसोय होईल आणि म्हणून आपण ते.
आता जे चेअरमन साहेबांनी सांगितलं की चेअरमन चालत नाही का, जर समजा उद्या कोणी कोर्टात गेलं आणि ते वीस हजार रुपये द्यायची पाळी आली तर चेअरमन तुम्हाला द्यावं लागते. म्हणून आपण तुम्हाला एकट्यावर जबाबदारी नाही, सरपंच, पोलीस पाटील आणि तुम्हाला सेफ करायसाठी तुम्हाला ठेवले. आणि तुम्हीच एकटे जबाबदारी घेऊन तुम्ही जर बाउंड करून दिले ना ना आमची जिम्मेदारी तर तुम्हाला देतो आम्ही. लक्षात आलं ना? तुमच्या तुमच्या फायद्याचं केलंय आम्ही, तुमच्या तोट्याचं नाही. हे जे द्यायचं प्रमाणपत्र आहे ना, गावामध्ये काय असे बरेच महाभाग आहेत तुम्हाला माहित नाही, चार भाऊ राहतात एकटाच मागते. तुमच्या एकावर जबाबदारी आम्ही तुमच्यासाठी नाही, तुमच्यावर जबाबदारी येते. अरे तुम्ही एकटेच का पाहता? सरपंचाला पाहू दे की, तुम्ही एकटेच पाहता काय? हा?
नाही, एकट्याला नाही, दोघा तिघाचं पाहिजे. आम्ही कोर्टातून आणायचं, आम्ही दिलं तर तिघं तर राहावं लागतील ना. नाहीतर काय होतंय, कोणी देईल ना आम्हाला. अखेर ही जबाबदारी बँकेची आहे. आम्ही आमच्या रिस्कवर देऊ लागलो म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लागते, म्हणून चेअरमनला काय अडचण आहे, त्यांचंही राहू दे की, तुम्हाला सपोर्टिंग होते उलट. नाहीतर तुमच्या अंगावर पडून नसलेलंही घेते. तुम्ही त्या भानगडीत पडू नका.
हे बघा.
Audio Jungle.